हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आलोत पहा आज गावाचं भरणं भरण्यासाठी आणि सकाळपासून आलेत पहा दाजीने एवढं सगळं पूर्ण भरून घेतलंय वावर. आणि आता पलीकडचं वावर भरायचं आहे, पण त्याच्या अगोदर इथं जे हे टाकत असते ना प्लेट, ते प्लेट टाकायचं काम चाललंय दाजींचं. आणि त्याच्यानंतर ते धरून बसा थांबावं लागतं. ज्या ज्यावेळेस मोटर चालू करतात ना आपण, त्यावेळेस इकडची प्लेट उपसते पहा आणि त्याच्यावर दगड मांडायचं आणि वरतून वजन द्यायचं, म्हणजे उपसणार नाही. आणि तसे आता द शेतात तर यावंच लागलं, कारण माझं काही काम तर नाही, पण ते दगड धरण्यासाठी आणि दाजींचा डब्बा आणून देण्यासाठी मी आले पहा. तशी माझी तब्येत अजून काही बरी नाही आहे, पण डब्बा घेऊन तर यावंच लागलं पहा मला. चाललेत बाकीचे काम. आता हे चार वाजेपर्यंत भरणं झालं की बघू नंतर काय काम आहे ते. आता बारा वाजले पहा, सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान आले ते दाजी. आता बारा वाजले, बारा वाजता हे भरणं भरून झाले. आता दुसरं भरणं सु सुरू होईल पहा. त्याला पण चार वाजतील बहुतेक भरणं भरण्यासाठी ते. आणि शेतात सगळ्यांची कामं चालू आहेत पहा. तिकडं सासूबाई येतात, जाऊबाई आणि दीर येतं. तिकडं त्यांचं पण खुरपायचं काम चालू आहे. कोथिंबीर आणि मेथी लावलेली आहे पहा त्यांनी. आणि सगळ्यांच्या वावरातले आहेत ना भरणंच भरण्याचं काम चालू आहे. आता एकाचं झालं की एकाचं दुखणं चालू आहे पहा. मग ते करतो आता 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 लग्न पण आहे पहा, पंधरा तारखेला लग्न आहे पुतण्याचं. त्या लग्नाची खरेदी पण करायची अजून. तर बघू आज दाजी म्हटले का वेळ भेटला तर जाऊ आपण, तरी पण शक्य नाही होणार. काय म्हणतात बघू, नंतर त्या खरेदीसाठी पण जावंच लागणार आहे, कारण परत सुट्टी भेटत नाही लवकर. आणि परत ऐन वेळेस कधी भेटेल नाही भेटेल सांगता पण येत नाही सुट्टीचं. तर म्हटलं येऊ जाऊन मग. बारा वाजले तर बारा वाजता काम आवरलं पहा घरातलं सगळं. त्याच्यानंतर मी आले तर इथं आता थांबतेच, थांबावंच लागणार आहे. माझं तर काही काम नाही, तरी पण मला थांबायला आवडून पहा. आणि बोर आणायला पण जायचं पहा, खूप असे बोर आहे तिथं. आता असं थंडीच्या दिवसात तर आजारी पडण्याचे पण कामं चालू असतात आणि त्याच सीझनमध्ये बोरं पण असतात पहा, तरी पण बोरं खायचेच असते. तर आता दाजी तर रागवते बोरं खाल्ल्यावर, पण तरी खायचे बोरं. पोरांना पण घेऊन जाईन घरी. अजून चेहऱ्यावर माझ्या सूजच आहे पहा. इंजेक्शननी आणि थंडीच्या दिवसात होतच पहा, पण इंजेक्शननी जास्त त्रास होऊ राहिलाय मला. उगीच घेतलं इंजेक्शन असं वाटायला लागलं. चेहरा पूर्ण सुजला होता असा, हातावर पण त्याच्यावर पण सूज आली होती. पोरं तर गेले शाळेत आणि आप्पा एकटेच आहेत पहा घरी. तरी पण एकदा मधून चक्कर मारून पहा. आता बारा वाजता तर आली मी इकडं, अडीच तीनच्या दरम्यान घरी जाऊन एक चक्कर मारून यावं लागेल. जवळच असल्यामुळे जायला जमतंय पहा. तर एक चक्कर मारून येईन आप्पाकडं. जेवण तर ठेवले त्यांना दुपारचं जेवायला, पण जेवतात का नाही काय माहिती.
आणि आमचं पण दुपारचं जेवण आज शेतामध्ये जेवण होणार आहे पहा. खूप दिवसांनी आज शेतातलं जेवण जेवायला भेटणार आहे. अं, ज्यावेळेस बाजरी काढत होतो त्यावेळेस येत होतो जेवायला, त्याच्यावर आत्ता येतोय. आणि हे जे भरणं भरते दाजी ते आज दोन वर्षापासून तेच भरते पहा, नाही तर आप्पा भरत होते. आप्पांची खूप मदत होती पहा कामामध्ये. पण आता सध्या दोन वर्ष झाले तसे आप्पाच म्हणजे तब्येत बरी नसल्यामुळे त्यांना खूप शक्य होत नाही. आता ते पहा दगड ठेवला तिथं, ते आता तिथं वजन द्यायचं, दाजी तिकडं चालू करायला जाणार पहा. दोन दोन वर्ष झाले तशी काम करायची वेळ यायला लागली ना, आता कळतंय कसं काम करायचं. बर हा देते वजन बरोबर मी, राहू द्या. हा हा आता कळतंय काम कसं असतं शेतीचं. दोन वर्ष झाले तसे त्यांच्याकडेच भर नाही. सासूबाई म्हणतात काय करते, म्हणलं व्हिडिओ बनवते. त्याने मग आता काय करायचं व्हिडिओ बनवून, म्हणलं आता तुम्ही पहा म्हणलं उद्या, तर उद्या पाहते ना ते काय सासरी पण आले पाहिजे. काय म्हटले? फोटो नाही काढत, व्हिडिओ चालू आहे. ते म्हणतात फोटो काढतील काय. मामा काय काम चालू आहे आता?
बाई आहे काय काम, मी काही करू.
हा काय काम सध्या, काय काम चालू आहे तुमचं?
सगळं भरणी बिरणी चालली तर आता बाकीचं काही
भरणे चालू आहेत ना. हे बसले तिथं निवांत,
हा ते आता लागले आटेपाटे खेळायला.
ते बघा निवांत बसून येत. आणि मामा म्हणतात भरणं चालू आहे माझं काम, आणि ते बसलेत निवांत पा.
नाही भाजी तुझीच नाही थोडी भाजी नाही.
भाजी कालच आलाय वानुळा मला, नंतर नेईन दोन दिवसांनी.
कवानी आता कवर लई भाजी,
मेथीच्या भाजीचा वानुळा घेऊन जा म्हणते तर
कवर भाजी.
नक्की घेऊन जाईन.
हा.
<laughs> झाले पा इथलं काम, दगड ठेवला तो दाबून, वरती गेलंय पा पाणी. आता आता वरचं भरणं भरायचंय. शेतात सगळ्यांचेच काम चालू असतात पा, पण मी पण मज्जा केली म्हटलं. बसलेले सगळे, तुम्हीच काम करतायत, चालत असती मज्जा. पा इथं पण मोटर चालू केली आता. आता सहा साडेबारा वाजलेत पा, साडेबारा वाजता चालू केलं इथं. किती वाजते ना इथं भरायला सगळं? चार वाजते पा एवढं सगळं भरून घ्यायला. चार वाजेपर्यंत होऊन जाईल. चला तुम्ही चालले बोर आणायला, बोरं घेऊन येते हो मी. जेवताना बोरं लागते खायला, तर मग बोरं घेऊन येते मी. छान असे बोर आहेत पा इथं, पूर्ण बोर बोर आहे. पण आता इथं गहू ओला असल्यामुळे बोरं नाही घेता नाही त्याच्यातून. जिथं सुकलेलं आहे तेवढ्या जागेतली बोरं घेणार मी सगळी आता. चला तर घेऊ मग बोरं. जेवणासोबत छान असे बोरं लागतात ते. बोर कच्च जरी असलं ना तर खूप गोड आहे पा.
हम्म, छान आहे. येतं मग बोरं खायला आपल्या रानमळ्यामध्ये. आणि दाजींचं चाललं तिकडं भरणं भरायचं काम. दिसतात का? थोडी वाकली ते आता. आणि ते पण तिथं राहिले उभा. खाली भरायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे पाणी स- द्यावं लागतं जर क- मध्ये जर पाणी नाही आलं तिथं तर. चला तर मैत्रीण, बाय. या मग बोरं खायला आपल्या रानमळ्यामध्ये.